तर वळतो इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीत रायगड आणि Ratnagiri जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर डोंगर खचून दरड कोसळली आणि मोठी जीवितहानी झाल्याचं आपण इथं पाहिलं. महाडमधील तळेई असेल किंवा Ratnagiri जिल्ह्यातील पोसरे, बिरमणी असेल, इथं मोठी जीवितहानी झाली आहे. खेडमधील अनेक ठिकाणी देखील मोठमोठे डोंगर खचलेत आणि याला कोकणात होणारी वृक्षतोड जबाबदार असून कोकणात होणाऱ्या वृक्षतोडीवर कडक निर्बंध घालण्याची मागणी आपण सरकारकडे करणार असल्याचं Ratnagiri जिल्ह्याचे माजी पालकमंत्री Ravindra Waikar यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर याबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्याशी देखील आपण चर्चा करणार असल्याचं वायकरांनी म्हटलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर यांनी. आपण पाहूया.
नेमका का डोंगर खचतायत याबाबत आपण माहिती घेऊया. माजी पालकमंत्री आहेत Ravindra Waikar साहेब. सर, डोंगर खचण्याचं नेमकं कारण काय? आपण मागाशी जे बोललात, नेमकं कारण काय आहे, का एवढी दुर्घटना होते?
प्रामुख्याने याच्यामध्ये डोंगर खचणं याच्यामध्ये येईल की ज्या पद्धतीने वृक्षतोड होते, बांधकाम होत आहेत, तर याला कारण प्रामुख्याने आहे तर वृक्षतोड आहे. एक साधं मी उदाहरण देईन की आपण इथून जाताना परशुराम घाटातनं जातो. आता परशुराम घाटातनं जाताना त्यावेळेला ताज हॉटेल तुमचं झालं, हे ताज हॉटेल त्या डोंगरावरती आलं, पण त्या डोंगरावरती ताज हॉटेल आलं, ते बांधताना जे खोदकाम झालं त्याच्यानंतर तिथे आणखीन काही बंगले आले, आणखी काही आले असतील. आता हे झाल्यानंतर एकदा ती घसरण जर 20-25 वर्षापूर्वी जर त्यांनी ते झाडं तोडली असतील, आणखी काही माती काढली असेल, काही झाली असेल, त्याचे परिणाम तुम्हाला त्यावेळेला दिसणार नाही, ते परिणाम 15-20 वर्षांनी दिसतात.
तर वायकरांची ही प्रतिक्रिया आपण पाहणार.